नमस्कार. आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास भरती, त्यातील परिवीक्षा अधिकारी गट क याचा अकरा फेब्रुवारीला झालेला अकरा फेब्रुवारीला झालेला सेकंड शिफ्टचा पेपर, जो दुपारी एक ते तीन दरम्यान होता, त्यातील जी केचे प्रश्न. तर आता बघूयात मग पहिला प्रश्न काय होता. पहिला प्रश्न हा होता की म्हणजे जेवढा माहीत आहे त्यापैकी पहिला प्रश्न हा होता जी केचा, तो म्हणजे की एकोणीसशे त्र्याऐंशी साली जागतिक हवामान बदलाबद्दल अभ्यास करण्यासाठी एक समिती स्थापन, आयोग स्थापन केला होता. त्याचा आयोग काय, त्याचं नाव काय? तर त्याचं नाव आहे ब्रुटलँड कमिशन. त्याचं उत्तर होतं ब्रुटलँड कमिशन, ब्रुटलँड आयोग. दुसरा प्रश्न होता सी पी सी बीवर म्हणजे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर त्याचं उत्तर होतं एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पुढचा प्रश्न होता तो करंट अफेअर होता, तो म्हणजे दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षासाठी युनेस्को युनेस्कोने कोणत्या साईटचा वर्ल्ड, भारताने कोणत्या साईटला वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी दर्जा मिळवण्यासाठी पाठवलेलं, नॉमिनेशन दिलेलं आहे? तर त्याचं उत्तर होतं मराठा मिलिटरी लँडस्केप. पुढचा प्रश्न एच डी आयवर आधारित होता, म्हणजे एच डी आयचा उपयोग समाजातील आर्थिक व सामाजिक काय मोजण्यासाठी केला जातो? तर ते होते अचिव्हमेंट होता त्याचं उत्तर, अचिव्हमेंट मोजण्यासाठी केला जातो. पुढचा प्रश्न होता तो होता गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख हे शतपत्र हे जे लिहायचे प्रभाकरमध्ये, ते कोणत्या नावाने लिहायचे, कोणत्या टोपण नावाने? त्याचं उत्तर होतं लोकहितवादी. पुढचा प्रश्न होता तो म्हणजे की अशी व्यक् अशी व्यक्ती जी न्याय वकील होती, जी नंतर न्यायाधीश झाली, जी नंतर जी काँग्रेसच्या संस्थापक सदस्यापैकी एक होती आणि काँग्रेसची सदस्यसुद्धा होती, अध्यक्षसुद्धा होती, तर त्या व्यक्तीचं नाव काय? तर एम जी रानडे हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न होता विनोबा भावेंनी सर्वोदय हा शब्द जो उच्चारला आहे, तो त्याचा वापर केला होता, तर त्याचा अर्थ काय होतो सर्वोदय या शब्दाचा, त्यावर होता. पुढचा प्रश्न होता महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रामुळे आणि पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला सह्याद्री रांग यामुळे काही नैसर्गिक किंवा काही बंदरे निर्माण झाले आहेत, त्यापैकी महत्त्वाचे किती बंदरे आहेत? पर्याय होते दोन, चार, सहा असे होते. तर त्याचं उत्तर होतं दोन. जे एन पी टी आणि जे दुसरं बंदर आहे मुंबई बंदर आहे, ते दोन प्रमुख बंदर आहेत. पुढील प्रश्न कृष्णा नदीवर होता, कृष्णा नदीवर होता. त्यावर आधारित तीन तीन वाक्य होती की कृष्णाचा उगम महाबळेश्वर येथे होतो. दुसरं वाक्य होतं तो म्हणजे कृष्णा नदी ही महाराष्ट्र, नंतर कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामधून वाहत जाते, असे दुसरं वाक्य होतं जे बरोबर होतं आणि पहिले वाक्य बरोबर होतं. तिसरं वाक्य होतं की कृष्णा नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते, अरबी समुद्र, ते वाक्य चुकीचं होतं. तर अशा कृष्णा नदीवर आधारित तीन वाक्य असलेला वा- प्रश्न होता, त्यातील पहिले दोन वाक्य बरोबर होते. पुढचा प्रश्न होता गाळाच्या मृदेवर, गाळाची मृदा. तर गाळाच्या मृदेवर प्रश्न असा होता की गाळाची मृदा कुठे तयार होते, म्हणजे त्यावर एक आधारित प्रश्न होता. त्यामध्ये कोणकोणती पिके येतात असे दोन तीन सेंटेन्स त्यावर अशा प्रकारचा प्रश्न होता. नंतर होता खरीप, खरीप पिकांवर, म्हणजे पिकांवर आधारित, म्हणजे पिकं दिली होती वीट, जव्वार, परत भुईमुग आणि राईस. तर प्रश्न असा होता वरीलपैकी खाली वरीलपैकी कोणतं पीक हे खरीप पीक आहेत? तर तुम्हाला पर्याय असे होते फक्त एक, फक्त दोन, फक्त तीन आणि संपूर्ण. त्यापैकी तर उत्तर काय असेल, वीट हे रबी पीक आहे, वीट हे रबी पीक आहे आणि उर्वरित जवार, भुईमुग आणि राईस म्हणजे भात हे काय खरीप पीक आहेत. पुढचा प्रश्न सोयाबीन होता, तो पण मल्टी स्टेटमेंटवरला होता. सोयाबीन विचारलं होतं की सोयाबीन हे पीक महाराष्ट्रातल्या मराठवाडा व विदर्भ या विभागामध्ये चांगल्या प्रकारे येतं. आणि परत दुसरं वाक्य होतं तो म्हणजे ते वाक्य म्हणजे की सोयाबीन आणि सोयाबीनच्या पिकासाठी त्या ते पिकाच्या वाढीच्या वेळेस त्या काला कालावधीदरम्यान जास्त टेम्परेचर आणि ओलसरपणा लागतो. आणि तिसरं वाक्य होतं की सोयाबीनची एक व्हरायटी आर ए सी एस असं काहीतरी होतं तिसरं वाक्य ती. तर यापैकी कोणते वाक्य बरोबर असा प्रश्न होता. पुढील प्रश्न होता की बँका, इकॉनॉमीचा प्रश्न आहे तो, बँका एक बँक दुसऱ्या बँकेला शॉर्ट टर्म कालावधीसाठी म्हणजे थोड्या कालावधीसाठी ज्या दराने कर्ज देते थोड्या कालावधीसाठी शॉर्ट टर्मसाठी, तर त्याला त्या रेटला काय नाव आहे? पहिला होता पर्याय होता प्राईम रेट, दुसरा होता रेपो रेट, तिसरा आठवत नाही, चौथा होता लायबॉर. तर त्याचं उत्तर लायबॉर असणार आहे. पुढचा प्रश्न होता की अपार आय डीचा उद्देश काय? तर त्याचा उद्देश क्लिअर कट आहे की विद्यार्थ्यांचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, शैक्षणिक डॉक्युमेंट्स आहेत, त्याचं डिजिटल फॉर्ममध्ये सेव्ह करणं. पुढील प्रश्न होता प्र प्रार्थना समाजावर. प्रार्थना समाज प्रार्थना समाज त्यावर विचारलं होतं की प्रार्थना समाजाने, त्यावर दोन स्टेटमेंट होते. पहिलं म्हणजे प्रार्थना समाजाने म्हणजे बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी आणि विधवा विवाहाला च विवाहाला चालना देण्यासाठी काम केलं. आणि दुसरं वाक्य होतं की विधवा विवाहाचं पुनर्विवाहासाठी त्याला सपोर्ट करण्यासाठी महिला असोसिएशन्सची स्थापना केली होती. हे दोन्ही वाक्य बरोबर होते. पुढचं वाक्य होतं ओपन इकॉनॉमी, मुक्त अर्थव्यवस्था म्हणजे काय? तर त्यावर चार वाक्य चार पर्याय होते. सोपा प्रश्न होता, कन्सेप्ट आधारित होता, कन्सेप्ट बेस्ड होता. पुढचा प्रश्न होता तो पॉलिटीवर, तो म्हणजे वार्षिक विवरणपत्र, ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट जे आहे, स्टेटमेंट ज्याला आपण म्हणतो, तर राज्य विधिमंडळासाठी त्याचा संबंधित कोणतं कलम आहे? तर कलम नऊशे दोन आहे.
कलम दोनशे दोन. नंतर डी पी एस पी कोणाकडून आपण बॉरो केलेत, म्हणजे की राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे हे आपण कोणत्या रा देशाकडून आपण म ते आपण बॉरो केलेले आहेत, उसने घेतलेत, तर ते म्हणजे आयर्लंड हे उत्तर आहे त्याचं. पुढील प्रश्न होता की संविधानाचं रक्षण करता आणि त्याचा अर्थ लावणारे खालीपैकी कोण आहे, तर न्याय यंत्रणा आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट आपण म्हणतो त्याला. पुढचा प्रश्न नाईंटी फर्स्ट अमेंडमेंट होता की केंद्रीय मंत्रिमंडळ आणि पंतप्रधान यांनी मिळून मंत्रिमंडळाची जी मर्यादा आहे ती पंधरा टक्के असली पाहिजे, हे कोणत्या घटनादुरुस्तीन्वये ही तरतूद करण्यात आली, तर त्याचं उत्तर होतं नाईंटी फर्स्ट अमेंडमेंट. पुढचा प्रश्न होता लोकसभेचे सत्र बोलवण्याचा, संसदेचे सत्र बोलवण्याचा, सत्र समाप्ती करण्याचा आणि लोकसभा विसर्जित करण्याचा म्हणजे डिझॉल्व करण्याचा अधिकार कोणाला आहे, त्याचं उत्तर होतं प्रेसिडेंट. पुढचा करंट अफेअर प्रश्न होता तो म्हणजे हॅकाथॉन विनर्स जी नॉर्थ ईस्टला कॉन्फरन्स झाली होती ती कुठे झाली होती, त्याचं उत्तर आहे गुवाहाटी. आणि एक इतिहासावर होता की महात्मा फुलेंनी गुलामगिरी हे पुस्तक कधी पब्लिश केलं, ते त्याचं उत्तर होतं एकोणीसशे त्र्याहत्तर. आणि United Nation Conservation to Prevent Desertification त्याची जी कॉप सिक्स्टीन जे आहे म्हणजे Conference of Party sixteen Party sixteen ही कुठे झाली होती ही कॉन्फरन्स, त्याचं उत्तर होतं रियाद, सौदी अरेबियामध्ये. आणि एक प्रश्न होता करंट अफेअरचा, तो म्हणजे भूपेंद्र यादव जे भारताचे मिनिस्टर्स आहेत त्यांनी अशाच प्रकारचा प्रश्न होता की भारताचं प्रतिनिधित्व कोणत्या कॉन्फरन्स, एक कॉन्फरन्स होती कोणती तरी ती त्यामध्ये केलं होतं, तर ती ती कुठे झाली होती, त्याला पर्याय एक न्यू दिल्ली एक पर्याय होता आणि बाकी बाहेरच्या देशातली पण नाव होती, तर तो प्रश्न थोडा आठवत नाही. तर हे एकंदरीत हे एकूण पंचवीस प्रश्न होते जी केचे, ट्वेंटी फाय क्वेश्चन्स जी केचे. सेकंड शिफ्ट अकरा फेब्रुवारी, सेकंड शिफ्ट. धन्यवाद.